नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन स्पर्धा परीक्षांमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी प्रियंका. आजपासून आपण अभ्यास करणार आहोत महा TET एक्झामिनेशनचं. MAHA TET examination 2024 याकरिता आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण child development आणि pedagogy याचा आपण अभ्यास करणार आहोत. आता लक्षात घ्या, child development आणि पेडोगॉजीचा जो भाग आहे या भागावर आपले संपूर्ण मार्क जे आहे ते एक्झामिनेशनच्या दृष्टिकोनातून 30 मार्क्स आपले डिपेंड करतात. त्यामुळे आपले 30 मार्क कंप्लीट आपल्या अंडर करून घेण्यासाठी आपल्या हक्काचे ते मार्क आहे असं समजून आपल्याला child development आणि पेडोगॉजीचा जो अभ्यास आहे तो आणखीन व्यवस्थितरित्या करायचा आहे. आणि कोणतीही एक्झामिनेशन समजा आपल्याला टार्गेट करायचं आहे तर ते टार्गेट करण्यासाठी सर्वप्रथम आणि खूप महत्त्वपूर्ण बाब असते त्याबद्दलचं सिलेबस आपल्याला माहीत असावं. सो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण child development आणि पेडोगॉजीचा संपूर्ण बालमानसशास्त्र आणि अध्यापन शास्त्राचा आपण काय करणार आहोत तर आपण जाणून घेणार आहोत सिलेबस, जेणेकरून येणारी जी आपली महा TET examination आहे यामध्ये आपल्याला 100% याचा फायदा होईल. सो महा TET examination मध्ये पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरचा संपूर्ण अभ्यासक्रम आपल्याकडे अवेलेबल आहे. सो यामध्ये child development आणि pedagogy आणि संपूर्ण जे महा TETचं आपलं सिलेबस आहे तो कव्हर करून मिळेल. यासाठी डेली आपले लाईव्ह सेशन्स होत असतात, या लाईव्ह सेशन्सला अटेंड करा. सोबतच संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर आहे. या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून महा TET एक्झामिनेशनचं संपूर्ण सिलेबस आपल्याला कव्हर करून मिळेल. फक्त सिलेबसच नाही तर त्याचं complete notes plus PDF जे आहे डेली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. 50 पेक्षा अधिक मॉक टेस्ट आहे बरं आपल्या प्रॅक्टिस करिता, जेणेकरून एक्झामिनेशनमध्ये कशा स्वरूपाचा आपल्याला प्रश्न विचारलं जातं हे सुद्धा बाब आपल्याला क्लिअर होऊन जाईल. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित MCQs आहे. आता टॉपिक वाईज MCQ सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये प्रश्न कशा स्वरूपाचे विचारले जातात आणि त्या प्रश्नांना आपल्याला टार्गेट कसं करायचं आहे हे सुद्धा आपलं क्लिअर होणार. महा TET एक्झामिनेशनला जॉईन करण्याची फीज आहे मात्र 3000 रुपये. यासाठी आजच आपण ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करू शकता, किंबहुना ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. जर आपण महा TET एक्झामिनेशनच्या फक्त एकच पेपरला टार्गेट करीत आहात तर पर पेपर फीज मात्र 2000 रुपये आहे. सो याला लवकरात लवकर जॉईन करा, कारण आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत आणि या नवीन बॅचला जॉईन केल्यानं नक्कीच येणाऱ्या महा TET examination आपण टार्गेट करू शकतो. So particular child development and पेडोगॉजीचा जो आपला भाग आहे त्याचा अभ्यासक्रम बघा. पहिला टॉपिक आहे मुलांचा विकास. ठीक आहे, योग्यता, आवड, सवयी काय आहे, इंटेलिजन्स म्हणजे मुलांची जी बुद्धिमत्ता आहे त्यांचं मूल्यांकन, हा आपला पहिला टॉपिक असणार आहे अभ्यासक्रमातील. यानंतर आहे व्यक्तिमत्वाचा विकास म्हणजे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट. आता पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हा सुद्धा आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने खूप महत्त्वपूर्ण असणारा भाग आपल्याला दिसून येतं. इव्हन आपण मुलांचं जे व्यक्तिमत्वाचा विकास आहे ते इथे जाणून घेऊया. आणि इतकंच नाही तर व्यक्तिमत्वाच्या विकासावर परिणाम करणारे कोणते घटक आहे. आता बघा, प्रत्येक वस्तू आहे ना आणि प्रत्येक वस्तूचा काही ना काही परिणाम आपल्याला दिसून येतं. तसंच प्रकारे जर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट विषयी आपण बोलत आहोत तर त्यावर सुद्धा परिणाम करणारे कोणते ना कोणते घटक आपल्याला दिसून येतं. तर ते घटक समायोजन, वर्तणुकी संबंधित समस्या, मानसिक आरोग्य हा एक टॉपिक आपल्याला अभ्यास करायचा आहे. सोबतच बाल विकासाच्या पद्धती आणि दृष्टिकोन आपल्याला समजून घ्यायचा आहे. हा आपल्या TET examination साठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा टॉपिक होणार आहे. सोबतच विकासात्मक कार्य आणि या विकासात्मक कार्यांमध्ये वाढ काय आहे, विकास काय आहे, मॅच्युरिटी आपण कशाला म्हणूया, हे सुद्धा आपल्याला समजणं खूप महत्त्वाचं आहे. लक्षात घ्या, महा TET examination मध्ये child development आणि पेडोगॉजीचा जो आपला भाग आहे या भागावर आपले 30 मार्क डिपेंड करतात आणि 30 मार्क कोणत्याही एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनसाठी खूप महत्त्वपूर्ण रोल प्ले करताना आपल्याला दिसून येतात. त्यामुळे हा भाग आपल्याला स्किप करायचा नाही आहे. यामध्ये आपण विकासाची कार्य, धोके, ठीक आहे, विकास काय आहे, डेव्हलपमेंट कशाला म्हणायचं, ग्रोथ म्हणजे वाढ आपण कशाला म्हणूया, मॅच्युरिटी आपण कशाला म्हणूया, परिपक्वता आपल्याला कशाला म्हणायचं आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. विकासाची कोणती तत्वे आहे, ठीक आहे, ते आपण प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट जाणणार आहोत. विकासावर परिणाम करणारे घटक म्हणजे जैविक, मानसशास्त्रीय आणि समाजशास्त्रीय घटकांना आपल्याला अभ्यास करायचा आहे. विकासाचे परिणाम आणि त्यांचा परस्पर संबंध हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सो जे स्टुडंट इंग्लिशला प्रेफर करतात त्यांच्यासाठी इंग्लिशमध्ये सुद्धा ह्या सगळ्याच बाबी अवेलेबल आहे. ओके, नेक्स्ट आहे वैयक्तिक फरक. आता बघा, प्रत्येक विद्यार्थी वर्गामध्ये समजा जर 60 विद्यार्थी आपल्याला दिसून येत आहे आणि हे 60ही विद्यार्थी सारखे असणार आहेत का? नाही. प्रत्येक व्यक्तीचे किंवा प्रत्येक स्टुडंटच्या आवडी निवडी, स्वभाव, वर्तन हा दुसऱ्या स्टुडंट पासून आपल्याला 100% काय दिसून येतं, भिन्न दिसून येतं. आणि ही जी भिन्नता आहे त्यालाच आपण वैयक्तिक भिन्नता आपण म्हणतो. कारण बघा, वर्गामध्ये काही असे स्टुडंट असतात जे एकाचदा आपण सांगितलेल्या गोष्टी समजून जातात, काही असंही असतात ज्यांना सेकंड टाइम समजावं लागतं आणि काही असेही स्टुडंट असतात ज्यांना आपल्याला परत गोष्टी रिपीट करून एक वेगळ्या पद्धतीने समजावून सांगावे लागतं. तर हा सगळं वैयक्तिक फरकांचा भाग आहे.
इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस याला म्हटलं जातं, तर हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. शिकवणे आपल्याला समजून घ्यायचं आहे, शिकण्याचे परिणाम, प्रेरणा आणि पालन, पोषण, स्मृती आणि विसरणे, शिक्षणाचं हस्तांतरण बघूया, या संबंधित संकल्पना, शिक्षणाचे काय स्वरूप आहे, शिकण्याचे घटक ज्यामध्ये वैयक्तिक, पर्यावरणीय, शिकण्याचा जो दृष्टिकोन आहे हे आपण बघूया. अध्यापन शास्त्रीय चिंत वर्गात शिकणे, विषम गटांमध्ये शिकण्याचे आयोजन, शिक्षणाचे आयोजन पाहायचं आहे किंवा नियोजित क्रियाकलाप काय असतात ते बघायचं आहे आपल्याला. अध्यापनाचे टप्पे आपण जाणून घेणार आहोत आणि या अध्यापनाच्या टप्प्यांमध्ये विषयाशी संबंधित कौशल्य, व्यवस्थापन, अध्यापन संबंधित जे घटक आहे ते जाणून घेऊया. विविध संदर्भातील मुले आणि अध्यापन शास्त्रीय पद्धती आपण समजून घेऊया, ज्यामध्ये शिक्षण आहे, सर्वेक्षण आहे, निरीक्षण, क्रियाकलापांवर आधारित शिक्षण, वैयक्तिक किंवा सामूहिक शिक्षण आपण कशाला म्हणायचं, तर हा सगळा महत्त्वपूर्ण भाग आपल्याला अभ्यास करून घ्यायचा आहे. आणि सोबतच लक्षात घ्या, जे स्टुडंट इंग्लिशला प्रेफर करतात ते सुद्धा इंग्लिशच्या बघू शकता. ठीक आहे. Understanding children in different context, pedagogical methods, learning, survey, observation, activity based learning, individual and collective learning काय असतं हे आपण समजून घेणार आहोत. याचा अर्थ महा TET examination मध्ये child development आणि पेडोगॉजीचा जो आपला भाग आहे हा आपल्या एक्झामिनेशनला टार्गेट करण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यासोबतच महा TETचा कंप्लीट कोर्सही अवेलेबल आहे. ज्या स्टुडंटने आतापर्यंत या कोर्सला जॉईन केलेलं नाही त्या सगळ्या विद्यार्थी मित्रांनी लगेच या कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनला आपल्याला याचा फायदा होताना दिसून येईल. आणि सेकंडली, याचं जे PDF आहे ते तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रोव्हाइड केले जातील, त्यामुळे आजच या ग्रुपला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये आपल्याला आणखीनच याचा फायदा होताना दिसून येईल. सेशनला अशाच प्रकारे बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.